जय शिवराय मित्रांनो, नमो शेतकरी योजना तसेच pm Kisan योजना आणि लाडकी बहीण योजना या तिन्ही योजनेच्या अंतर्गत राज्यातील जे काय पात्र महिला असतील, जे काय पात्र लाभार्थी असतील, शेतकरी असतील, तर त्यांना एका विशिष्ट अनुदानाचं वितरण केलं जातं. तर मित्रांनो, आता या व्हिडिओच्या अंतर्गत या अनुदानामध्ये वाढ होणार आहे का, याच्यामध्ये प्रामुख्यानं जर पाहायला गेलं तर नमो शेतकरी योजना तसेच pm Kisan योजना याच्या अंतर्गत वाढ होणार आहे का, त्याच्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेमध्ये सुद्धा निधीची वाढ होणार आहे का, याच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असा अपडेट आहे. हेच अपडेट आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करत आहोत. तर मित्रांनो, सध्या तुम्ही पाहिलेच असाल हिवाळी अधिवेशन पार पडलं आणि ह्या अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असेल, त्याच्यानंतर pm Kisan असेल, तसेच नमो शेतकरी योजना असेल, तर या योजनेच्या अंतर्गत कुठल्याही प्रकारची निधीची वाढीव तरतूद करण्यात आली नाही. त्याच्यामुळं ही जी योजना चालू आलेली आहे तशाच प्रकारे चालू राहणार आहे. तर मित्रांनो, आता नेमकं याच्यामध्ये वाढ कधी केली जाणार आहे, तर मित्रांनो आता राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन भरणार आहे आणि या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये राज्यातील जे काय मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असेल, त्याच्यानंतर नमो शेतकरी असेल आणि pm Kisan योजना असेल, तर या योजनेमध्ये वाढ होऊ शकते अशा प्रकारची माहिती उघडकीस झाली आहे. तर मित्रांनो, सध्या ह्या काय ज्या योजना आहेत तर या योजनामध्ये कुठल्याही प्रकारची वाढ होणार नाही. कुठल्याही अफवांना बळी पडू न बळी पडू नका, कारण की शासनाच्या माध्यमातून त्या निधीची तरतूद केली जाते आणि ही तरतूद केल्याच्या नंतर शासनाच्या माध्यमातून एक नवीन जी आर काढण्यात येतो आणि या जी आरच्या माध्यमातून या योजनेमध्ये वाढ झाली अशा प्रकारची माहिती देण्यात येत असते. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलेच असाल विविध जे काय न्यूजपेपर असतील, काही चॅनल्स असतील, यांच्या माध्यमातून अशी माहिती पसरवली जाते की नमो शेतकरी योजनेच्या योजने निधीमध्ये वाढ झालेली आहे, त्याच्यानंतर pm Kisan योजनेच्या निधीमध्ये वाढ झालेली आहे, तसेच लाडकी बहीण योजना याच्यामध्ये सुद्धा पंधराशेहून डायरेक्ट एकवीसशे रुपये वाढ झालेली आहे. तर अशा प्रकारच्या संपूर्ण बातम्या खोट्या आहेत, कारण की शासनाच्या माध्यमातून याच्यासाठी निधीची तरतूद करावी लागते आणि ही तरतूद केल्याच्यानंतर त्याची अंमलबजावणी करावी लागते आणि त्याच्यानंतर एक परिपत्रक म्हणजे नवीन जी आर काढावा लागतो आणि या जी आरच्या माध्यमातून ही निधी क रक्कम आहे ती वाढून सर्व लाभार्थ्यांना मिळत असते. तर मित्रांनो, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची वाढीव मदत सध्या मिळणार नाही. आता याचा नेमका विचार करायला गेला तर अर्थसंकल्पीय अधिवेशन याच्यामध्येच निधीची तरतूद केली जाऊ शकते आणि अर्थसंकल्पीय अधिवेशन झाल्याच्या नंतरच नमो शेतकरी असेल, त्याच्यानंतर pm Kisan योजना असेल आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असेल, या तिन्ही योजनेमध्ये निधीची वाढीव केली जाते. तर मित्रांनो, हे होतं महत्त्वपूर्ण अपडेट, कारण की बऱ्याच जणांना आशा लागली होती की प्रतीक्षा लागली होती की या निधीमध्ये वाढ होणार आहे का. तर मित्रांनो, या तिन्ही योजनेमध्ये कुठल्याही प्रकारची वाढ होणार नाही. वाढ कधी होणार आहे तर अर्थसंकल्पीय अधिवेशन याच्यानंतर त्याच्यामध्ये वाढ होऊ शकते. तर मित्रांनो, हे होतं महत्त्वपूर्ण अपडेट. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना तसेच pm Kisan योजना तसेच नमो शेतकरी योजना या योजनेच्या अंतर्गत वाढ होणार का, हे अपडेट आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न केले आहेत. हे अपडेट नेमकं तुम्हाला कसं वाटलं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच प्रकारच्या संपूर्ण योजना व अपडेट तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटत राहू नवीन माहितीसह व्हिडिओसह. धन्यवाद.